छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. पहिल्या काही दिवसात चित्रपटाने मोठी कमाई करत नवा रेकॉर्ड बनवला आहे. हा चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येकजण भावूक होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. हा चित्रपट नागरिकांना बघता यावा यासाठी युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या वतीने सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी आयनॉक्स कोरम मॉल येथे प्रभागातील नागरिकांसाठी छावा चित्रपटाच्या मोफत शोचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने यावेळी शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी विभाग समन्वयक, माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, दिग्दर्शक वेणजू माने, या चित्रपट अभिनय केलेले संतोष जुवेकर, चित्रपटाचे प्रशिक्षक प्रणय, शाखाप्रमुख निखिल बोडजुडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज की. खरं तर मी युवा सेनेचे आभार मानेल आणि यज्ञेश भोईर यांच्या संकल्पना यांच्या डोक्यात आली का हा चित्रपट आपण या ठिकाणी आज नागरिकांना, युवा सैनिकांना दाखवावा. तर आणि आज त्या चित्रपटात काम करणारे कलाकार संतोष जुवेकर आहे, ज्यांनी प्रशिक्षण दिलं ते प्रणय आहे आणि आमचे विजू माने आहेत, ते सगळ्यांचा मी आभार मानेल की त्यांनी यांनी उपस्थिती दाखवली. आणि खरं तर हा चित्रपट संभाजी महाराजांचा खरा इतिहास त्या चित्रपटाच्या माध्यमातून उजेडलेला आहे. त्यामुळे तो चित्रपट प्रत्येक नागरिकांनी, ज्यांना हिंदू धर्माच्या प्रत्येक माणसानी, मराठी माणसानी, आपल्या मराठी राजांनी आपल्यासाठी काय केलं, त्याने काय सोसलं आहे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि भविष्यात युवा पिढीला ते माहिती असावी. त्यांची गाथा जी शौर्यगाथा आहे ती युवा पिढीसमोरसुद्धा यावी, कारण युवा पिढीलाही माहिती असणं अपेक्षित आहे का आपल्या पूर्वजांनी, आपल्या राजांनी या हिंदुस्थानासाठी, या हिंदूंसाठी काय केलं. आणि आज छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहितीच आहे, परंतु संभाजी राजांचा सुद्धा त्यांनी कट्टर हिंदुत्व म्हणून जे जपण्याचं काम केलं आणि हिंदुत्वासाठी आपलं बलिदान दिलं, ते आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि त्या कलाकारांनी ज्याच्यामध्ये काम केलं आहे त्यांनासुद्धा मी खरोखर धन्यवाद देतो, कारण अशा प्रकारचा चित्रपट हे लोकांसमोर, युवा पिढीसमोर येणं गरजेचं होतं.
छत्रपती संभाजी महाराज की. हा जो चित्रपट जो प्रदर्शित झाला आहे, हा चित्रपट प्रत्येक मुलांपर्यंत पोहोचावा यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून मी हा मोफत शो आज आयोजित केला आहे. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आज निवेदनसुद्धा दिलेलं आहे की हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा, जेणेकरून सगळ्यांना हा चित्रपट पाहता येईल.
यामुळे आम्ही सगळे टीम सगळे खूपच आनंदात आहोत आणि खूप बरं वाटतं, केलेल्या कष्टाचं चीज होतं. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आहे, त्यांचं बलिदान जे आहे, त्यांची शौर्यगाथा जी आहे ती आज प्रत्येकाला प्रत्येकासमोर येते. खरं जास्तीत जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे ती आजच्या नवीन पिढीला त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्यगाथा, त्यांचं बलिदान हे त्यांना समजणार आहे. आणि यज्ञेशचे मी खरंच आभार मानतो की आज जो तुम्ही शो इथे अरेंज केलेला आहे, आयोजित केला आहे आणि एक फ्री शो, त्याकरता असंच प्रत्येकाने मला करायला हवं असं मला वाटतं.
पाहता त्याच्यामध्ये जी काही युद्धकला आहे ती युद्धकला बघताना तुम्हाला ते ड्रॅमॅटिक वाटत असेल, परंतु छावामध्ये ज्या पद्धतीने युद्ध चित्रित केलेले आहेत ते तुम्हाला बघितल्यानंतर कळेल की त्याच्यामध्ये असलेली क्लीननेस म्हणा किंवा त्यामध्ये जो रफनेस आहे, तर मावळा कशा पद्धतीने लढला असेल ते दिग्दर्शकांना दाखवायचं होतं. छत्रपती संभाजी महाराज विजेच्या चपळाईने कशा पद्धतीने दोन हातात दोन पट्टे घेऊन, तलवारी घेऊन लढले असतील ते दाखवायचं होतं. त्यासाठी सरांनी आपल्याला प्रशिक्षण म्हणून जबाबदारी दिली होती आणि ती आपण योग्य पद्धतीने निभावले.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.